आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पूर्णा शहरात अवैध धंद्यांना पोलीस प्रशासनाचा पाठबळ. पूर्णा पोलीस ठाणे अंतर्गत दिवसादिवस सर्व अवैध धंदे सुरू आहे, ज्यामध्ये मटका, जुगार, पत्त्यांचे क्लब, अवैध देशी दारू, अवैध वाहतूक, अवैध गुटख्याची तस्करी, वाळूची तस्करी या सर्व अवैध धंद्यांचा समावेश आहे. या अवैध धंद्यामुळे अनेक गोरगरिबाचे संसार उद्ध्वस्त होण्याची शक्यता दिसत आहे आणि या अवैध धंदे पूर्णा पोलीस ठाण्याचे अधिकारी व बीट जमादार, पोलीस कर्मचारी यांच्या पाठबळ असल्याचे दिसून येत आहे. यामुळे पूर्णा शहरात खुलेआम अवैध धंदे सुरू आहे. या अवैध धंद्यामुळे तालुक्यात व शहरात गुन्हेगारीत वाढ होत आहे. त्यामुळे या अवैध धंद्याकडे त्वरित लक्ष न दिल्यास भविष्यात मोठी घटना घडू शकते. यामुळे याकडे जातीने लक्ष घालून पूर्णामध्ये सुरू असलेले सर्व अवैध धंदे बंद करण्यासाठी एक विशेष पथक स्थापन करून संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचारी, बीट जमादार यांची चौकशी करून कारवाई करण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन भ्रष्टाचार विरोधी समितीचे शहराध्यक्ष जाकीर पठाण यांनी नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षकांना दिले आहे. त्यामुळे नुकतेच नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप हे पुण्यात येऊन गेले तरी अवैध धंदे बंद करण्याचा धाडस झाला नाही. सर्व अवैध धंदे खुलेआम व बिनधास्तपणे सुरू आहे. याबाबत भ्रष्टाचार समितीतर्फे निवेदनही देण्यात आले होते, तरी पण स्थानिक पोलिसांनी याकडे लक्ष दिले नाही. त्यामुळे लवकर भ्रष्टाचार समितीकडून या अवैध धंदे बंद करावे आणि या गुंतलेल्या अधिकारी व बीट जमादार यांची चौकशी करून कारवाई करण्याची मागणीसाठी आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती भ्रष्टाचार विरोधी समितीचे शहराध्यक्ष जाकीर पठाण यांनी दिली. शिवसेनेच्या वतीने जायकवाडी कार्यालयास टाळे ठोकून आंदोलन. जायकवाडीच्या जलाशयातून परभणी जिल्ह्यातील टेलपर्यंत पूर्ण क्षमतेने कालव्याद्वारे पाणी सोडावे या प्रमुख मागणीसाठी शिवसेनेचे खासदार बंडू जाधव यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यासह शेकडो शेतकऱ्यांनी आज दिनांक सतरा मार्च सोमवार रोजी जायकवाडी पाटबंधारे प्रकल्पाच्या कार्यालयास टाळे ठोकून घेराव घातला. जायकवाडीच्या जलाशयातून डाव्या कालव्याद्वारे मोठ्या प्रमाणात पाणी सोडले गेले आहे, परंतु हे पाणी परभणी जिल्ह्यातील लाभ क्षेत्रापर्यंत पोहोचले नाही. परभणीच्या वरच्या भागातील काही उपद्रवींनी त्या त्या भागात तलाव व सिंचन प्रकल्पाकडे हे पाणी खेचून नेले. त्याचा परिणाम जायकवाडी कालव्यातील पाणी परभणी जिल्ह्यातील पाथरीच्या पुढे सरकेनासे झाले आहे. यामुळे जिल्ह्यातील हजारो हेक्टर लाभ क्षेत्र, हजारो शेतकरी पाण्यापासून वंचित राहिले आहे. यावेळी गंगाप्रसाद आनेराव, पंढरीनाथ घुले यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ता मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
माथाडी कामगारांच्या विविध मागण्यासाठी लाल बावटाचे आंदोलन. मराठवाडा हमाल माथाडी मजदूर युनियन लाल बावटाच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात आज दिनांक सतरा मार्च सोमवार रोजी दुपारच्या सुमारास धरणे आंदोलन करण्यात आले. माथाडी कायद्यातील प्रस्तावित बदल रद्द करा, हमाल माथाडी कामगारांना पेन्शन योजना राबवा, महागाई भत्त्याचे फरक बिले तत्काळ अदा करा, माथाडी कायद्यानुसार पन्नास टक्के दरवाढ तत्काळ लागू करा, रेशनचे वितरण पूर्वीप्रमाणे तालुकानिहाय चालू ठेवा, रेशन गोडाऊन हमाल कामगारांना दर दोन वर्षांनी दरवाढीचा करार अदा करा या मागण्यासाठी धरणे आंदोलन करण्यात आले. सामाजिक न्याय विभागाचा निधी परत करण्याची लाल सेनेची मागणी. सामाजिक न्याय विभागाचा सात हजार कोटी रुपयांचा निधी वित्त विभागाने लाडके बहीण योजनेसाठी वळवला आहे. सामाजिक न्याय विभागाचा निधी सामाजिक न्याय विभागाला परत करावा, अन्यथा सरकारवर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करावा, अशी मागणी लाल सेनेच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्याकडे निवेदनद्वारे केली आहे. लाल सेनेच्या शिष्टमंडळाने आज दिनांक सतरा मार्च सोमवार रोजी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांना निवेदन देऊन जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत राज्याचे राज्यपाल यांना पाठविलेल्या निवेदनात नमूद केले आहे की अनुसूचित जाती समूहाचा विकासासाठी अर्थसंकल्पात दरवर्षी केंद्र सरकार आणि राज्य सरकार हजारो कोटी रुपये निधीचा तरतूद करते. अर्थसंकल्पात दर्शविलेल्या निधी प्रत्यक्षात खर्च न करता इतर योजनांच्या कामाकडे वळविला जातो. खरं तर हा प्रकार म्हणजे अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हाच ठरतो. अशा प्रकारचे दलित विरोधी कृत्य टाळण्यासाठी आंध्र प्रदेश, तामिळनाडू सरकारने याबाबत कायदा केला आहे. त्या कायद्याप्रमाणे सामाजिक न्याय विभागाचा निधी इतरत्र वळवता येत नाही आणि जर वळवलाच तर तो गुन्हा ठरतो. महाराष्ट्रात दलित बजेटला संरक्षण देणारा कायदा नसल्यामुळे महाराष्ट्र सरकारच्या अर्थ विभागाने सामाजिक न्याय विभागाचा सात हजार कोटी रुपये निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवला आहे. सरकारने जर सामाजिक न्याय विभागाचा निधी परत वर्ग केला नाही तर महाराष्ट्रात तीव्र जनआंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. दिलेल्या निवेदनावर comrade Ganpat Bhise, comrade Avinash More, comrade Uttam Gore, L D Kadam, comrade Ashok Ubade, Mauli Salve, Kunal Gaikwad, comrade Siddhant Bhise, Kondiba Jadhav, Karbhari Kamble, Annabhau Ubade, Vikas Gore, Pappu Waghmare, Dilip Kamble, Nagesh Khandare, Sandeep Hiwale, Jagdish Parde, Samvidhan Bhise यांच्या स्वाक्षऱ्या आहे.
महाबोधी महाविहारचे नियंत्रण बौद्धांच्या ताब्यात देण्याची मागणी. परभणी शहरातील Republican Party of India Athawale गटाच्या वतीने आज दिनांक सतरा मार्च सोमवार रोजी दुपारी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. एकोणीसशे एकोणपन्नासचा व्यवस्थापन अधिनियम त्वरित रद्द करून बिहार राज्यातील महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध संघाकडे सोपविण्यात यावे, यासाठी बिहार विधानसभेत नवीन कायदा तयार करण्यात यावा, यासह अन्य मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या. दिलेल्या निवेदनावर जिल्हाध्यक्ष डॉक्टर विजय गायकवाड, मनोहर सावंत, दादा ढवळे, विलास असोलेकर, बाळासाहेब गायकवाड यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी यांच्या स्वाक्षऱ्या आहे. पाणी हे जीवन आहे, त्याचा संचय करा, गंगाधर बोर्डीकर यांचे आवाहन. जिंतूर तालुक्यात यावर्षी पुरेसा पाऊस पडला तरी वाढत्या उष्णतेमुळे पाणवठे, विहीर, जलकुंभ याची पाणी पातळी खालावली आहे. त्यामुळे पाण्याचा काटकसरीने वापर करा, असे आवाहन जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गंगाधर बोर्डीकर यांनी केले. स्वर्गीय अयोध्या रामनारायण तोष्णीवाल चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने रमण तोष्णीवाल, पंकज तोष्णीवाल, सचिन तोष्णीवाल यांच्या पुढाकारातून दरवर्षी जिंतूर बसस्थानकावर पानपोईचे आयोजन करण्यात येत असते. सोळा मार्च रविवार रोजी शीतल जल केंद्राचे उद्घाटन प्रसंगी गंगाधर बोर्डीकर बोलत होते. यावेळी व्यासपीठावर चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष ब्रिजगोपाल तोष्णीवाल, माजी नगराध्यक्ष सचिन गोरे, भाजप तालुका अध्यक्ष गोविंद थिटे, ज्येष्ठ विधितज्ञ मनोज सरडा, बाजार समिती संचालक सचिन देवकर, गोविंद पोरवाल, आगार प्रमुख आनंद चव्हाण, ज्येष्ठ पत्रकार राजाभाऊ नगरकर, एम ए माजिद, संदीप भांबळे आदी उपस्थित होते. यावेळी बोर्डीकर म्हणाले की पाणी हे जीवन आहे. निसर्ग आणि जीवनसृष्टी हे पाण्यावर अवलंबून आहे. त्यामुळे प्रत्येकाने पाण्याचा वापर काटकसरीने केला पाहिजे. येत्या आठवड्याभरात नागरिकांना चोवीस तास पाणी उपलब्ध व्हावे म्हणून नगरपालिकेच्या वतीने जिंतूर बसस्थानकात नळ योजना सुरू आहे, असे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी तोष्णीवाल चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने केलेल्या उपक्रमांची त्यांनी कौतुक केले. परभणी शहरातील धारोडवरील अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणी गुन्हा दाखल. बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी बोलावून घेत एका पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आल्याची घटना चौदा मार्च रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास परभणी शहरातील धाररोडवर घडली. सदर प्रकरणी पीडित मुलीने दिलेल्या तक्रारीवरून आरोपीविरुद्ध नानापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडिताच्या आईने दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की चौदा मार्च रात्री आरोपींनी मुलीला भेटण्यासाठी बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी बोलावले. मुलगी त्या ठिकाणी गेल्यावर आरोपीने तिला एका खोलीत नेले. त्यानंतर आरोपीने बळजबरीने तिच्यावर अत्याचार केला. घडला प्रकार कोणाला सांगू नकोस असे म्हणत धमकी देत खोलीतून बाहेर जाण्यास सांगितले. पीडितेने रात्री तिच्यासोबत झालेला प्रकार आजोबा आणि आजीला सांगितला. त्यानंतर नारायणपेठ पोलीस ठाणे गाठत तक्रार देण्यात आली. संतोष ठेंगे यांच्याविरुद्ध नारायणपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अब्दुल्ला बागबान हिने पूर्ण केला आपल्या आयुष्यातील पहिला रोजा. मानवत शहरातील कोतवालपुरा परिसरातील रहिवासी अब्दुल्ला सादेक बागबान हिने आपल्या आयुष्यातील पहिला रोजा ठेवल्याबद्दल आई, वडील, नातेवाईक, मित्रपरिवाराच्या वतीने भविष्यातील जीवनासाठी आशीर्वाद देऊन सत्कार करण्यात आला.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.